पाहिलंय.
कधी?
ते काय आता चार दिवसांनी येईल. इथं बघ, तिथं मग इकडं कसं काय जातं माझं तोंड?
<laughs> सेल्फीचा कॅमेरा आहे म्हणून.
दीदी, तुला हे साक्षर कुठे मिळाले?
ते मी गेम्स खेळायला गेलेले तेव्हा भेटलेले मला. का ग?
अगं, मला पण मिळाले होते.
हा.
दादा दादा नाही आता. दादाला पण अं, दादा दा, दादा राहिले असते, दादाला पण मिळाले असते.
हो ना.
दादा नाही आता.
कुठे आहे दादा?
दादा तर स्वामीच्या घरी गेला.
स्वामींच्या घरी.
हम्म. मग हे कोण घालणार? तूच.
हो.
आता दादा नाही. आता दादाला मी स्वामी समर्थांना सांगितलं की अं, दादाला लवकर पाठवा.
अगं बाई, किती समजतं ग तुला. का गेला ग दादा स्वामींच्या घरी?
कारण की स्वामींना दादा खूप आवडतो.
हम्म.
दीदी, तुझे हे असे कस काय झाले ग हे असे?
ते मी विअर केलते ना म्हणून.
मी दादाला लवकर पाठवा, दीदीला आठवण येते असं बोलते.
अगं बाई.
पाठवा. बघितलंच नाही दा मी. आता जेव्हा दादा येईल तेव्हा मी दादाला बघणार.
कधी येणार आहे दादा?
स्वामी पाठवतील आता चार दिवसांनी.
हा.
दीदी, तुला भैया दादाची आठवण येते का?
हो, येते ना.
मला पण येते.
हो, तू तर त्याला पाहिलं पण नाही, मग तुला कसं काय आठवण येते त्याची?
मी पाहिलंय.
कधी?
ते काय
मी सारी जिंदगी माझी तुला.
का पळती ग तू?
दादाला सांगी करायचं.
काय सांगते? काय सांगते? जोरात बोल, जोरात बोल.
दादा लवकर ये, दीदीला खूप आठवण येते.
काय बोलली तू? मला सांग की.
दादा लवकर ये, दीदीला खूप आठवण येते.
असं बोलली? दादा कधी येईल आता ग? हा.
आता चार दिवसांनी येईल.
चार दिवसांनी येईल. तू सांगितलं स्वामींना दादांना पाठव म्हणून? किती गोड आहेस ग तू.
मी तर आधीच सांगितलं होतं स्वामीला
काय?
की दादाला लवकर पाठवा. हा ना काकी?
हो.
स्वामी म्हणले हा लवकर पाठवतो
अच्छा.
असे बोलले स्वामी. मग तो दादा पण बोलायला लागला
काय
की स्वामी आता मी चार दिवसांनी येतो. तो दादा पण बोलायला लागला मग.
लग स्वामींनी दादाला पाठवणार आहे म्हणून?
हो, स्वामी ना तिथं होते.
हा हा.
मग स्वामींनी सांगितलं मी दादाला लवकर पाठवतो चार दिवसाने.
कसं समजतं ग तुला एवढं सगळं? एवढी छोटूशी आहेस. हा, कसं समजतं तुला सगळं? गुड.
दादा आला तेव्हा ना मी दादाला भेटणार आणि दादासोबत गप्पा करणार, तुझ्यासोबत गप्पा करणार, काकी सोबत गप्पा करणार, आजी सोबत गप्पा करणार.
किती किती बोलतेस ग.
बस एवढंच झालं.
हा, दादा संग गप्पा मारायची तुला?
हा.
तर पूर्वाचे बोलणं ऐकून खरंच खूप इमोशनल झालं. मी पुढचं रेकॉर्डसुद्धा केलं नाही, इतकं बोलत होती ती की खूप emotional moment झाली होती. मी रेकॉर्डसुद्धा केले नाही पुढचे. ती खूप बोलत होती आज दादाबद्दल की मी स्वामींना सांगते दादाला परत पाठवा, असं करा. खूप बोलत होती. लाईक ते म्हणतात ना, मुलं ही देवाघरची फुलं असतात, ती वाली मोमेंट होती.